आजचे देवीचे सहावे रूप आहे देवी कात्यायनी. महर्षी कात्यायन यांच्या कुळात जन्म घेतल्यामुळे या देवीला कात्यायनी असे नाव मिळाले. ही देवी भक्तांचे दुःख, क्लेश, पीडा आणि भीती यांचा नायनाट करून त्यांचं सर्वार्थाने रक्षण करते. ज्या कुमारिकांना इच्छित वरप्राप्ती हवी आहे किंवा ज्यांना मनासारखा पती हवा आहे त्यांनी या देवीचे विशेष पद्धतीने पूजन करावे. या देवीला नैवेद्यामध्ये मध अर्पण करावा. तसेच श्री कात्यायने नमः हा या देवीचा मंत्र आहे. मनुष्याच्या धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांचे योग्य ते फळ ही देवी प्राप्त करून देते. मात्र त्या पद्धतीने तिचे पूजन व उपासना व्हायला हवी. आयुर्वेदानुसार अंबाडी नावाची वनस्पती जी कफनाशक आहे, पित्तनाशक आहे, अशी ही वनस्पती आपल्याला या देवीच्या साधर्म्यामध्ये दिसते. धन्यवाद.